नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी अमरीश तुमचं आपल्या हक्काच्या मराठी pratishodh AMS YouTube चॅनलवरती स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे तिसरी माळ आणि या तिसऱ्या माळेच्या निमित्तानं ज्या दुर्गेच्या दर्शनासाठी आपण आलेलो आहोत ती आहे करंजेश्वरी देवी. गोवळकोट किल्ल्याच्या पायथ्याला असलेलं हे सुंदर मंदिर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू करा आणि हा इतिहास आणि हा ऐतिहासिक ठेवा समजून घ्या, आपल्या आठवणीत साठवून घ्या. तर चला पाहूया पूर्ण व्हिडिओ.
मित्रांनो, चिपळूणपासून 4 किलोमीटर अंतरावर असणारे आई करंजेश्वरीचं हे मंदिर खूप छान आहे आणि तितकंच लोकप्रिय आहे, प्रसिद्ध आहे. उशाला किल्ला आणि भोवताली अलंकारासारखी वाटणारी वाशिष्ठी नदी या मंदिराची आणखीनच शोभा वाढवते. मंदिरात विविध विधी आणि सांस्कृतिक कार्यक्रम लोकसहभागातून उत्साहात पार पाडले जातात. शरण शोधणे आणि येसूचा नाच हे नवसाचे प्रकार आहेत आणि पाहण्यासारखे आहेत. श्री करंजेश्वरी देवीचे रूप अत्यंत लावण्यपूर्ण, देखणे, तेजस्वी आहे. करंजेश्वरी देवी साक्षात आदिशक्ती पार्वतीचे रूप आहे. ती करंजीच्या झाडात प्रकट झाली म्हणून तिच्या भक्तांनी करंजीचे तेल वापरू नये असा संकेत आहे आणि म्हणूनच तिला करंजेश्वरी असंही नाव आहे आणि तो तंतोतंत पाळला जातो. ही करंजेश्वरी देवी शाकाहारी आहे, त्यामुळे देवस्थानच्या आवारात धान्य वाळत घातले असता देवळाच्या अंगणात कोणताही पक्षी अथवा कोंबडा कोंबडी फिरताना दिसणार नाही, असा देवीचा महिमा आहे. आज अनेक वर्षाचा अनुभव आहे. देवीची पालखी माहेरी पेटमापात येताना फुलासारखी हलकी असते आणि सासरी गोवळकोट येथे जाताना पालखी खूप जड होते. हा साक्षात्कार श्री भोईराजांना पिढ्यानपिढ्या अनुभवण्यास मिळतो. शिमग्यामध्ये येसूचा नाच देखील या ठिकाणी पाहायला मिळतो. कोकणात चालीरीती, प्रथा, परंपरा, लोककला या लोकसहभागातून जपल्या जातात, त्या माध्यमातूनच प्रबोधन देखील केले जाते.
तर मित्रांनो, ही आहे किल्ल्यावर जाणारी वाट. आता सध्या गवत आहे पूर्ण आणि दिवस मावळतीकडे झुकत आहे, तरी पण मी तुम्हाला या किल्ल्याचं एक धावतं चित्र, धावता व्हिडिओ तुम्हाला दाखवतो शॉर्टकट.
9 दिवस 9 दुर्गांचं दर्शन करण्यासाठी आपण बाहेर पडलोय आणि आज तिसरी माळ आहे. तिसऱ्या माळेच्या निमित्त हा योग साधून आला आहे. दुर्ग आणि दुर्गा या एकत्र पाहण्याचं, अनुभवण्याचा एक योग आलेला आहे. तर
चिपळूणात खूप पाऊस असतो, त्यामुळे हे गवत उगवलेलं आहे रस्त्यावरती आणि हे काटेरी बाबळी आहेत, बाजूनी शर्ट अडकत आहेत हे पहा. आणि या कडेपर्यंत अशा पायऱ्या बनवलेल्या आहेत. खूप छान किल्ला आहे, छोटा आहे, नक्की भेट द्या. एक 5 मिनिटाची पायपीट केल्यानंतर आपण या ऐतिहासिक वास्तूजवळ पोहोचतो. हा आहे रोड वरती येणारा. जास्तीत जास्त 5 मिनिटाचा हा ट्रेक आहे, परंतु कारंजेश्वरी मंदिर ज्या किल्ल्याच्या पायथ्याला आहे तो हा गोवळकोट किल्ला आहे.
प्रजाहितदक्ष रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यावरती फिरत असताना मनात पुन्हा पुन्हा विचार येतो. आज किती रयतेचा विचार करत होते याचा विचार केला तर माझं मन गावाकडच्या विचारांनी व्याकुळ होते, कारण गावाकडची परिस्थिती आज न सांगण्यापलीकडची आहे. बळीराजा कोलमडून पडलेला आहे, पार रस्त्यावरती आलेला आहे. त्यामुळं पुन्हा पुन्हा गावचा विचार डोक्यात येतोय आणि मन गावाकडे धाव घेत.
या किल्ल्याची उंची पायथ्यापासून 60 मीटर आहे आणि हा किल्ला 2 किलोमीटर एरियामध्ये पसरलेला आहे. तर मित्रांनो, हा वाशिष्ठी नदीच्या किनाऱ्यावर असणारा गोविंदगड, छत्रपती शिवाजी महाराजांनी गोवळकोट या किल्ल्याचं नामकरण गोविंदगड असं केलं होतं, तोच हा किल्ला आहे.
किल्ला छोटा आहे, खूप छान आहे. मित्रांनो, समोर दिसतोय तो परशुराम घाट आहे आणि या साईडला समोर दिसतोय तो सवतसडा धबधबा आहे. या ठिकाणी इथं सवतसडा धबधबा आहे आणि आपण गोविंदगडच्या बुरुजावरती आहोत. इथं एक तोप आहे आणि या तोफेच्या बाजूनच हे दिसणारं विहंगम दृश्य पहा. वाशिष्ठी नदीचं हे रूप हे पहा. इथं समोर गोवळकोट बंदर आहे, त्यावरूनच या किल्ल्याचं नाव गोविंदगड असं पडलं. इथं मगर दिसते मित्रांनो, थांबा दाखवतो तुम्हाला. हे पहा मित्रांनो, या परिसरामध्ये मगरींचं साम्राज्य खूप आहे. इथं समोर गेला तर येतानाच क्रोकोडाईल पॉईंट लागतो. इथे एक असं झुडूप आहे आणि यावरती स्कॅनर दिला आहे, ज्यामध्ये तुम्ही सर्च केल्यानंतर माहिती मिळू शकते. पण इथं चुन्याचा घाण आहे, त्या स्कॅनरच्या खाली लिहिलेला आहे. हा जो दिसतोय ना, हे झाडीमध्ये लपलेलं असं खिंडार पडल्यासारखं दिसतंय, ते उत्तरेकडील प्रवेशद्वार आहे. जागोजागी असे छोटे छोटे बोर्ड लागलेले आहेत, इथं पाहू शकता तुम्ही, याच्यावरती माहिती दिलेली आहे. किल्ल्याची पडझड खूप झालेली आहे, पाणी साठतंय, त्यामुळं व्यवस्थित पाहता येत नाही. पण मित्रांनो, ह्या किल्ल्यावरती आल्यानंतर जे मुख्य आकर्षण आहे त्या उत्तरेकडील प्रवेशद्वारावरच्या बुरुजावरून दिसणारं हे वाशिष्ठी नदीचं विहंगम दृश्य, जे इथं आल्यानंतर मन प्रसन्न करतं. तुम्ही पाहू शकता. आता उशीर झालाय, थोडा काळोख पडलाय, परंतु पाहू शकता तुम्ही, खूप छान आहे. आणि हा दरवाजा आहे उत्तरेकडील, परंतु आता सध्या काहीच शिल्लक राहिलेलं नाही. असं वाटतंय की पडझड झालेली आहे आणि इथून पडल्यामुळं वाढ झाली असं वाटतंय, परंतु नाही तसं. हा उत्तरेकडील दरवाजा आहे. जय जिजाऊ मित्रांनो. मित्रांनो, आज महाराष्ट्रातील बळीराजा जो देशाला अन्नधान्य पुरवण्याचं काम करतो, या जनतेला प्रामाणिकपणे कष्ट करून दोन घास पोटाला मिळतील अशा पद्धतीचं काम करतो त्या बळीराजा, तो बळीराजा आज संकटात सापडला आहे. संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून फ्लड रिलीफ मोहीम आम्ही राबवत आहोत. तर मित्रांनो, या अगोदरही चिपळूणमध्ये पूर परिस्थिती निर्माण झाल्यानंतर महाराष्ट्रभरातून आम्ही संभाजी ब्रिगेडची जी मदत जमा झाली होती ती सेंट्रलाइज करून ज्या ज्या गरजवंत पूरग्रस्तांना आम्ही ती मदत व्यवस्थित प्रत्येकाच्या दारात जाऊन पोचवली होती. तशाच पद्धतीनं आज आम्ही महाराष्ट्रभरातून एकत्र येऊन अशा पूरग्रस्तांना, ज्यांचं खरंच नुकसान झालं आहे, त्या शेतकऱ्यांना, त्या गोरगरीब लोकांना आम्ही ही मदत पोहोचवण्याचं काम करतोय. तुम्हालाही मदत करावी अशी वाटली तर आम्हाला कमेंट करा आणि तुमची मदत योग्य त्या शेतकऱ्यापर्यंत, योग्य त्या पूरग्रस्तापर्यंत आम्ही ती मदत पोहोचवण्याचं काम करू. या ठिकाणी इथे एक पाण्याचं टाका आहे मित्रांनो. अंधार पडलाय ना, आतून काळं दिसते टाकं, त्यामुळे दाखवतोय. आणि इथं तोफा आहेत ज्या जतन करून ठेवलेल्या आहेत. या पहा, या तोफा आहेत. गड या अगोदरही मी तुम्हाला दाखवलेला आहे. करंजेश्वरीचं दर्शन करण्यासाठी आलो होतो. इथंही रेडजाई देवीचं मंदिर आहे. नवरात्र चालू आहे मध्ये आहे. आणि इथं पलीकडं देवीची सान आहे, जिथं शिमग्याच्या वेळेस देवीची पालखी ठेवली जाते. हे रेडजाई देवी आई राजा उध. मित्रांनो, किल्ल्यावरती कोणीच नाही. 7 वाजत आलेत, 7 7:30 झालेत.
लाईटी लागलेत. हे पहा माझ्या पाठीमागं किल्ला. आणि आता आपण करतोय परतीचा प्रवास. मित्रांनो, या छोट्याशा ब्लॉगमध्ये तुम्हाला थोडीफार किल्ल्याची माहिती दिली आहे, परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो मित्रांनो, जिथं कुठं असाल तिथून तुम्ही आज संकटात सापडलेल्या बळीराजाला कमीत कमी आपल्या रोजच्या दैनंदिनीतून, रोजच्या कमाईतून 1 रुपया तरी मदत करा. कारण या देशाला प्रत्येक वेळेस संकटातून वाचवण्याचं प्रामाणिकपणे काम हा बळीराजा करत असतो. आज आपलं उत्तरदायित्व आहे, आपण आपलं कर्तव्य बजावलं पाहिजे. शेतकऱ्याला आज मदतीची गरज आहे. शेतकरी जर उभा राहिला तरच देश जगणार आहे, नाहीतर पुढची परिस्थिती खूप वाईट आहे. कारण आज शेतकऱ्याची फक्त पिकं वाहून गेली नाहीत, तर त्याच्या आशा सुद्धा मावळलेल्या आहेत. कारण वर्षानुवर्षे या ठिकाणी कधी गारपीट होते तर कधी अतिवृष्टी होते. तर ऐन ज्यावेळेस शेतमाल बाजारात न्यायची वेळ येते त्यावेळेस या व्यवस्थेचा कोप होत असतो आणि शेतकऱ्याला कायम पदरी निराशा पडते, त्याला जो अपेक्षित भाव असतो तो मिळत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या कमाईतील कमीत कमी 1 रुपया तरी या शेतकऱ्यांना मदत करा. 1 रुपया, कारण आपण शेतकऱ्याची पोर आहोत, आपण शेतकऱ्याची पोर आहोत, आपलं हे कर्तव्य आहे. आज आपला बाप संकटात आहे, त्यामुळे आपल्या कमाईतील कमीत कमी 1 रुपया तरी मदत करा. कारण आपण शेतकऱ्याची पोर आहोत, नक्कीच 1 रुपया मदत करणार नाही, कमीत कमी 100 रुपये तरी मदत करणार. आम्ही संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून फ्लड रिलीफ मोहीम राबवतोय, तर स्क्रीनवरती नंबर देतो, तुम्ही त्या नंबरवरती तुम्हाला अपेक्षित असणारी रक्कम सेंड करा. संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून गरजवंत पूरग्रस्ताच्या पर्यंत ही मदत पोहोचवली जाईल. समोर पाहू शकता मित्रांनो, पूर्ण अंधार पडलाय आणि अंधारातून आपली पायपीट चालू आहे.
मित्रांनो, गोविंदगडच्या पायथ्याला असणारे हे करंजेश्वरीचं मंदिर आणि करंजेश्वरीच्या एंट्री गेटवरती, प्रवेशद्वारावरती छत्रपती शिवाजी महाराज आणि मावळ्यांचे छोटे छोटे पुतळे, स्टॅच्यू उभा केलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, खूप छान दिसतं हे एंट्रीला. करंजेश्वरीचं हे मंदिर रात्री पाहण्यासारखं आहे, कारण रोषणाईनं पूर्ण उजळून निघालेलं असतंय. तुम्ही पाहू शकता समोर हे मंदिर. आणि मित्रांनो, व्हिडिओ कुठून पाहताय, कसा वाटला व्हिडिओ नक्की खाली कमेंट करून सांगा. तर या भागात एवढंच. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.